Mahavitaran smart meter, smart TOD meter लावण्याचे फायदे आणि नुकसान. महाराष्ट्रात वीज पुरवठा करणाऱ्या महावितरण कंपनीकडून आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित TOD time of day वीज मीटर वीज ग्राहकांच्या घरात लावल्या जाणार आहे. हे प्रीपेड मीटर नाही. या मीटरमुळे वीज दरात सवलत मिळणार असून सध्या सुरू असलेल्या प्रणालीत कोणताही बदल होणार नाही. विशेष म्हणजे हे TOD meter वीज ग्राहकांच्या घरात मोफत लावला जाणार आहे. Mahavitaran company new TOD meter facility to customer. या TOD मीटरमुळे वीज ग्राहकांना नवीन वीज जोडणीसाठी सदोष आणि नादुरुस्त मीटर बदलण्यासाठी आता हेलपाटे घ्यावे लागणार नाहीत. महावितरण कंपनीकडून आता नवीन वीज मीटर जोडणीसाठी आणि सदोष तसेच नादुरुस्त वीज मीटर बदलताना आता आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित TOD वीज मीटर ग्राहकांना मोफत दिल्या जाणार आहे. विशेष म्हणजे हे मीटर प्रीपेड नाही तर सध्याच्या मीटरप्रमाणेच पोस्टपेड असे हे TOD meter राहणार आहे. यातून वीज वापरतानंतरच दर महिना वीज बिल अदा करावे लागणार आहे. त्यामुळे वीज ग्राहकांसाठी सध्याच्या बिलिंग प्रणालीमध्ये कोणताही बदल नाही. या नव्या TOD मीटरमुळे वीज ग्राहकांना वीज वापर करताना नियमितपणे आपल्या मोबाईल फोनवर रीडिंग आणि युनिट समजणार. यामुळे महिन्याच्या शेवटी महावितरणकडून येणारा वीज बिल हा अचूक येईल. त्यामुळे हा TOD meter बसवून वीज ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन महावितरण कंपनीकडून करण्यात आलेले आहे. प्रत्येक मिनिटाला मोबाईलवर वीज युनिट आणि रीडिंगची माहिती मिळेल. घरगुती वीज ग्राहकांसाठी महावितरण कंपनीने आता स्वस्त वीज दर स्लॅब बनविले आहे. यात TOD अर्थातच टाईम ऑफ डे प्रणाली ही मीटर रीडिंग आणि युनिटसाठी वापरले जात आहे. यापूर्वी सौरऊर्जा प्रकल्पांसाठी युनिट मीटरिंग आणि ॲटोमॅटिक अचूक मीटर रीडिंग तसेच वीज वापर किती झाला याची प्रत्येक मिनिटाला जशी माहिती मिळते तशीच आता या TOD मीटरमध्ये प्रणाली असेल. या सुविधेमुळे घरात लावलेल्या नव्या TOD मीटरमध्ये प्रत्येक मिनिटाला किती युनिट वीज वापरात येत आहे आणि याची रीडिंग किती आहे ही माहिती लगेच आपल्या मोबाईलवरच वीज ग्राहकांना मिळू शकेल, असे आधुनिक तंत्रज्ञान या वीज मीटरमध्ये आहे. महावितरणच्या या योजनेमुळे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे सर्व नवे आणि जुन्या आणि ग्राहकांना हे मीटर मोफत मिळणार आहे. यासाठी कोणताही शुल्क महावितरण कंपनीला अदा करावा लागणार नाही. महाराष्ट्रात वीज ग्राहकांसाठी पाठवण्यात आलेले बिलमध्ये विजेचे युनिट दर हे महावितरण कंपनीकडून नव्हे तर विद्युत नियामक आयोग यासाठी जनसुनावणी घेऊन निश्चित करते. यात कमी वीज वापरणाऱ्यांना कमी विविध आणि अधिक वीज वापरणाऱ्यांना श्रीमंतांना अधिक दर असे वीज युनिट दर सूत्र पुढे कायम राहणार आहे. एप्रिल 2025 महिन्यापासून घरगुती वीज ग्राहकांना टाईम ऑफ डे वीज मीटरप्रमाणे लागू होणार आहे. या संदर्भात महावितरण कंपनीने नुकतेच विद्युत नियामक आयोगाकडे वीजदर निश्चिती संदर्भात प्रस्ताव सादर केला आहे. यात घरगुती ग्राहकांना प्रत्येक दिवशी सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेदरम्यान वीज वापरल्यास सवलत देण्याचा मुख्य प्रस्ताव ठेवला आहे.
मात्र या सवलतीचा लाभ घेण्यासाठी सर्व वीज ग्राहकांना आपल्या घरात टीओडी लावणे आवश्यक असेल, असे महावितरण कंपनीकडून माहिती देण्यात आली आहे. देशात मोठ्या विद्युत नियामक आयोगाच्या निर्देशानुसार विविध वेळी वीज ग्राहकांना फायदा होईल असा वीज पुरवठा आधुनिक तंत्रज्ञान वापरले जात आहे. सध्या सुरू करण्यात आलेल्या टीओडी मीटर हे ग्राहकांना मोफत मिळणार आहे. यासाठी प्रीपेड चार्जिंग करावी लागणार नाही. महावितरण कंपनीकडून मेकॅनिकल, इलेक्ट्रोमॅग्नेटिक, इलेक्ट्रॉनिक्स मीटरनंतर आता हे नवे टीओडी वीज मीटर डिजिटल तंत्रज्ञान आधारित मीटर आहे. जुन्या वीज मीटरची उपयुक्तता संपल्यानंतर महावितरणकडून नव्या तंत्रज्ञानाची मीटर लावण्यात येतात. याच प्रणालीचा हा भाग आहे. सध्या नवीन वीज जोडणी सदोष आणि नादुरुस्त ठिकाणी हे नवे मीटर लावण्यात येत आहे. महत्त्वाचे म्हणजे केंद्र शासनाच्या सुधारित वीज वितरण क्षेत्र योजनेअंतर्गत अर्थातच आयडीएसएस महावितरणकडून आधुनिक वीज मीटर इन्फ्रास्ट्रक्चरसाठी देशात सेवा पुरवठादारांची सेवा घेतल्या जात आहे. यात एजन्सीज मोंटे कार्लो, जेनस, अदानी या कंपनीची सेवा पुरवठ्यासाठी निविदा प्रक्रियेतून निवड झालेली आहे. देशातील सेवा पुरवठादार कंपन्यांकडून पुरवठा होणारे हे टीओडी मीटर वीज ग्राहकांना मोफत बसवून दिल्या जाईल. यात प्रीपेडची सुविधा आहे. मात्र यासाठी कोणतीही सक्ती राहणार नाही. सध्या सुरू असलेल्या पोस्टपेडप्रमाणे या नव्या वीज मीटरमधून रीडिंग युनिट आणि बिलिंग सिस्टीम सुरू राहील. महत्त्वाचे म्हणजे हे नवीन टीओडी मीटरसाठी महावितरणला कोणताही आर्थिक भार पडणार नाही. राज्य सरकारांना आरडीएसएस योजनेतून हे आधुनिक डिजिटल मीटर आपल्या राज्यातील वीज ग्राहकांना बसवण्यासाठी केंद्र शासनाकडून अनुदान देण्यात येणार आहे. सोबतच महावितरणला सेवा पुरवठा कंपन्यांना सर्व रक्कम एकाच वेळी देण्याची सक्ती राहणार नाही. राज्यात वीज ग्राहकांच्या घरात प्रत्यक्ष लावलेल्या तेवढी मीटरची रक्कम महावितरणकडून सेवा पुरवठादार कंपन्यांना एकूण 120 हप्त्यात अर्थातच 10 वर्षात अदा करावी लागणार आहे. काही रक्कम राज्य सरकार त्याला प्राप्त होणाऱ्या नेहमीच्या महसुलामधून देईल. महत्त्वाचे म्हणजे टीओडी मीटर सेवा पुरवठा करणाऱ्या कंपन्यांवर महावितरणचे पुढे 10 वर्षे नियंत्रण राहील. यामुळे सदोष आणि नादुरुस्त मीटर बदलण्याची जबाबदारी सेवा पाठपुरवठादार कंपन्यांवर राहणार आहे. या प्रणालीमुळे या आधुनिक टीओडी मीटरचा कोणताही आर्थिक भार महावितरण किंवा वीज ग्राहकांवर स्वतंत्रपणे पडणार नाही. वीज ग्राहकांना टीओडी मीटर देण्यासाठी महावितरणवर कोणताही आर्थिक भार आलेला नाही. सोबतच यामुळे वीज ग्राहकांकडून अतिरिक्त वीजदरसुद्धा आकारण्यात येणार नाही. त्यामुळे नव्या टीओडी मीटरमुळे वीज दरवाढीवर परिणाम होणार नाही. याचे मुख्य कारण म्हणजे या मीटरचे मुख्य पुरवठादार कंपन्या ह्या फक्त मीटर पुरवठा करणारे ठेकेदार श्रेणीत आहे. या मीटरची संपूर्ण मालकी आणि वीज ग्राहकांची वीज सेवा पुरवठ्याचे सर्व अधिकार हे सरकारी कंपनी महावितरणकडेच कायम राहणार आहे. ॲटोमॅटिक मीटर रिडिंगमुळे वीज बिल येणार अचूक. या नव्या TOD digital वीज मीटर प्रणालीमुळे वीज ग्राहकांनी वापरलेल्या विजेची अचूक आणि ॲटोमॅटिक युनिट रिडिंग होणार आहे. सर्व वीज ग्राहकांना आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवर विजेची मीटर रिडिंग प्रत्येक मिनिटाला पाहण्याची सुविधा या मीटरमध्ये असेल. यामुळे दरमहा वीज बिल प्रक्रिया आखणी अचूक होईल. यातून वीज मीटरचा अस्पष्ट फोटो घेणे, विविध कारणामुळे मीटर रिडिंग घेता न येणे, नादुरुस्त रिमार्कमुळे सरासरी किंवा अंदाजानुसार युनिट वीज बिल पाठवणे हे सर्व प्रकार बंद होणार आहे. त्यामुळे चुकीच्या वीज बिलांमुळे वीज ग्राहकांना नेहमी होणारा मनस्तापही टळेल. या सर्व फायद्यांमुळे वीज ग्राहकांनी गैरसमज न ठेवता आणि कोणतीही प्रीपेडची सक्ती नसलेल्या नव्या तंत्रज्ञानावर आधारित TOD meter आपल्या घरात बसवण्यासाठी महावितरणला सहकार्य करावा, असे आवाहन या कंपनीने केले आहे. महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात पुणे वीज परिमंडळात 35,436 ट्रान्सफॉर्मर आणि वीज केंद्रात 863 उच्चदाब वीज वाहिन्यांसोबत जोडलेल्या ठिकाणात या नव्या तंत्रज्ञानाचे डिजिटल मीटर लावण्याचे काम सध्या पूर्ण होत आहे. यामुळे वीज यंत्रणेत वीज वापरण्याचा हिशोब आणखी अचूक होईल. यामुळे कोणत्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर किंवा DPमध्ये टेक्निकल बिघाड झाला तर यातून त्या विभागातील संबंधित इलेक्ट्रिकल इंजिनियर आणि महावितरणच्या कर्मचाऱ्यांना लगेचच याची माहिती मिळणार आहे. परिणामस्वरूपी भविष्यात वेळोवेळी वीज पुरवठा खंडित राहण्याचा कालावधी फार कमी होईल. या डिजिटल TOD मीटरमुळे विजेची नेमकी मागणी किती होत आहे याचा एक निश्चित अंदाज येईल. बाई गं बाई.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.